मी प्रमाणित योग शिक्षिका सौ Sarala Upadhyaya. आपण सध्या गर्भवती महिलांसाठी योग बघत आहोत. त्यासाठी आधीचे व्हिडिओ पण जरूर बघा. पहिल्या तीन महिन्यासाठी आपण काही आसनं दाखवलेले आहेत, काही सूक्ष्म प्रकार दाखवले आहेत, काही प्राणायाम पण दाखवलेले आहेत. आता आपल्याला आज बघणार आहोत दुसरे तीन महिने, म्हणजे चौथा, पाचवा आणि सहावा महिना. मी पहिल्या वेळेस पण सांगितलेलं आहे की आपल्याला जर काहीच प्रॉब्लेम नसेल, नॉर्मल असेल आपलं, तर आपण आसनं करू शकतात. कारण की आपली बॉडी सेन्सिटिव्ह असते गर्भावस्थेमध्ये, म्हणून कोणतंही मनाने कोणतंच आसन आपल्याला करायचं नाही, कोणत्याच हालचाली मनाने करायचे नाही. मग पहिल्या तीन महिन्यात पण जर आपल्याला काही रेस्ट सांगितले नाही डॉक्टरांनी, काही प्रॉब्लेम नाही, तर आपण योग करू शकतो. अन्यथा आपण फक्त सूक्ष्म प्रकार आणि प्राणायाम करू शकतो. मग चौथा पाचवा महिना कसा असतो? पहिल्या तीन महिन्यामध्ये खूप त्रास होतो, जसं उलटी होणे, मळमळ होणे, खाल्लेलं पचन न होणं, पचन न होणे असे प्रॉब्लेम. परंतु नंतरच्या चौथ्या पाचव्या सहाव्या महिन्यामध्ये थोडंसं फ्रेश वाटायला लागतं महिलेला आणि उलटी वगैरे प्रकार पण बंद होतो. मग योग करण्यासाठी उलट आपली तयारी होऊन जाते. कशा पद्धतीने आसनं करायची आज आपण एक चार पाच आसनं बघणार आहोत. त्याकरता कसं करायचं, हालचाली अतिशय सावकाश करायच्या आहे आणि पोटावर खूप ताण येईल तसं आपल्याला करायचं नाही आहे. थोडी दक्षता घेऊन मात्र आपल्याला करायचं आहे. पहिलं जे आहे आपल्याला दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे आहे आणि श्वास घेत सावकाश एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दुसरं जे आहे याच्यामध्येच आपल्याला सहज जेवढं आपल्याला झुकता येईल त्याप्रमाणे बाजूला झुकायचं आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. त्यानंतर एक एक आसन आपण कमीत कमी तीन तीन चार चार वेळेस आपल्याला करायचं आहे. त्यानंतर कसं करायचं आहे आपल्याला, हा हात असा ठेवायचा आहे आपल्याला. उदाहरणार्थ डावा हात असा ठेवला मी आणि उजवा हात असा न्यायचा आहे. इथे काही सेकंद, एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा साव. आता मी उजवा हात खाली ठेवलेला आहे आणि डावा हाताकडे असं वर बघितलेलं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. हे हातचाली सावकाश करायचे आहे. जेव्हा आपण साईडला असं वाकणार तेव्हा असं समोरच्या साईडला नाही वाकायचं आपल्याला, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि पोटावर जर असं वाटत असेल खूपच ताणल्या जातं किंवा त्रास होतो तर मग आपल्याला टाळायचं पण आहे औषध. हे असं ह्या पद्धतीने आपण वर बघितलेलं आहे. आणि जास्त वेळ नाही थांबू शकत तर तुम्ही थोडा वेळ थांबा, असं नाही की पाच म्हणेपर्यंतच तुम्हाला थांबायचं आहे. तुम्ही अगदी ठीक आहे, तुमच्याकडे दोन म्हणेपर्यंत थांबू शकता तुम्ही, तीन म्हणेपर्यंत, हळूहळू कालावधी वाढवायचा आहे ह्याच्यामध्ये आपल्याला. सावकाश सरळ झालेला आहे. यानंतर पुढचं जे आसन आहे, एक पाय आपल्याला असा ठेवायचा आहे आणि एक पाय असा आडवा ठेवलेला आहे. आता हा जो पाय आहे तो हात माझा जो आहे पोटावर आहे एक हात, आणि ह्या हाताने आपल्याला आता माझा डावा पाय सरळ आहे आणि उजवा पाय फोल्ड केला आहे मी. माझा डावा हात आहे जो पोटावर आहे आणि ह्या हाताने मला आता असं झुकायचं नाही आपल्याला, असं साईडने झुकायचं आहे आणि इथे थोडंसं थांबायचं आहे. पुन्हा सावकाश सरळ व्हायचं आहे. जितकं झुकलं जाईल सहज तेवढंच झुका, असं नाही की हे पूर्ण झुकलं गेलं पाहिजे, अगदी थोडं झुकलं तरी चालेल. या पद्धतीने पुन्हा ह्या बाजूने आता डावा पाय मी असा केला आहे आणि उजव्या पायाला सरळ केलेला आहे. आता हा हात असा पोटावर ठेवला आहे मी उजवा हात आणि डावा हात या पद्धतीने जेवढं वाकले जाईल तेवढंच वाकायचं आहे. पोश्चरचं लक्ष ठेवायचं आहे की ह्या पद्धतीने असं नाही वाकायचं आहे आपल्याला, पोटावर ताण पडतो. साईडने अतिशय कमी वाकायचं आहे, जास्त वाकायचं नाही आहे आपल्याला. काही सेकंद स्थिर ठेवायचं आहे, पुन्हा आपल्याला सरळ व्हायचं आहे. या पद्धतीने जे बसून आसनं आहेत हे तिन्ही आसनं करायचे आहेत. आता आपण उभं राहून तीन आसनं बघणार आहोत. या पद्धतीने आपल्याला उभं राहायचं आहे. आता दोन्ही हात असे वर नेलेले आहेत आणि सावकाश इथे थांबायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा एक वेळेस करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा दोन्ही हात जे आहे असे डावीकडे ट्विस्ट करायचं आहे. एक, दोन, तीन, चार. दोन्ही बाजूला हालचाल शरीराची आपल्याला, डावीकडे पण आणि उजवीकडे पण. आणि अजून एक जे आसन आहे याच्यामध्ये दोन्ही हात आपल्याला असे करून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ, दहा. एक एक आसन आपल्याला तीन ते तीन ते चार चार वेळेस करावं लागेल, परंतु हळूहळू अभ्यास वाढवायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठलंही दुसरं आसन करण्याचा आपण प्रयत्न करायचा नाही. आपलं आपल्याला बाळाला सांभाळायचं आहे पोटामधल्या, त्याच्यामुळे मनाने कोणतंच दुसरं आसन. आणि हे पण हे आसनं कधी करायचे आहे आपल्याला, डॉक्टरांनी नॉर्मल आहे आपलं, आपल्याला कुठलाच त्रास नाही आहे, रेस्ट सांगितले नाही आहे, काही क्रिटिकल अवस्था नाही आहे, त्या अवस्थेमध्ये आपण हे आसनं करू शकतो. अतिशय डिलेवरीनंतर पण पाठीचा कण्याचा त्रास, उदाहरणार्थ कंबर दुखणे, पाठ दुखणे हे पण होणार नाही आणि बॉडी फ्लेक्झिबल राहील आणि त्या बाळाला फिरायला व्यवस्थित जागा पण राहील. आणि त्याच्याबरोबर तुम्ही प्राणायाम जर करता तर ऑक्सिजन लेवल पण बाळाचं खूप चांगल्या पद्धतीने राहतं. तर नक्कीच आवडलं असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांना उपयोग होईल त्याचा. ओम, धन्यवाद.